नमस्कार, मी दिलीप रामदास पाटील, कृषीभूषण सेंद्रिय शेती पुरस्कृत, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, राहणार वडणे, तालुका जिल्हा धुळे. आपण सेंद्रिय शेती आणि जनरल सर्व शेतीचं शाश्वतपणे उत्पादकता वाढण्यासाठी, किडी रोगच्या समस्या सुटण्यासाठी नेहमीप्रमाणे वर्तमान संदेश देत राहतो. आता रब्बीची पेरणी सुरू झाली आहे. कार्तिक एकादशी संपल्यानंतर रब्बी थंडीची चाहूल लागली आहे. तर मुख्य पीक पेरणीबरोबरच जसं आपण बीज प्रक्रिया, बीज संस्कार करतो, तसं सापळा पिकांचं खूप महत्त्व आहे. सहजीवन चक्रात किडींचा अटकाव होण्यासाठी खरीपमध्ये आंबाडीच्या शेंडावर किंवा झेंडूच्या शेंडावर कोणताही पतंग अंडी टाकणं पसंत करतो. 50% नियंत्रण इथं होतं. लाल आंबाडी आहे. लाल आंबाडी चौफेर अशी पेरल्यानंतर धुक्याचा पण प्रादुर्भाव कमी होतो. जुन्या काळापासून याचं लागवड आहे आणि वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालं आहे आंबाडीची लागवड करावी. झेंडूचं पण मुख्य पिकात लागवड केली तर सूत्रकृमी नष्ट होते, परागीभवनासाठी मधमाशी येतात, पांढरी माशी नपुसकता येते. आणि आता वर्तमानमध्ये रब्बी सुरू होत आहे. गहूच्या रब्बीच्या हरभरा कोणतेही रब्बी पीक पेरणी असेल तर रब्बीमध्ये मोहरी मिक्स करावी मुख्य पिकात किंवा अवतीभोवती पेरावी. मोहरीचं असं महत्त्व आहे, राई मोहरीचं, की जेव्हा फुलावर गहू येतो किंवा हरभरा येतो त्याच वेळेस मोहरीला फुलं पिवळे येतात. पिवळ्या फुलाकडे मधमाशी आकर्षण होते आणि मुख्य पिकात मोहरी राहिली रब्बीमध्ये तर तांब्या रोगचा, इतर रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. सापळा पिकामध्ये रब्बीमध्ये कोथिंबीर, मोहरी ही मुख्य पिकात आणावी आणि बीज संस्कार करावा. आणि असे सर्वात महत्त्वाचे मुख्य पिकात सापळा पिकं आहेत. खरीपमध्ये आंबाडी, मोहरी, सूर्यफूल, चवळी, मका आणि रब्बीमध्ये सर्वात महत्त्वाचं मोहरी, सूर्यफूल, जेणेकरून किडींचं नियंत्रण होतं. म्हणून आपण आज वर्तमानमध्ये सर्वात महत्त्वाचं रब्बीमध्ये मोहरी सापळा पीक पेरावं. धन्यवाद.